जुना चांडोली रोड, जाधवमळा, तालुका आंबेगाव येथील असलेली महावितरण विद्युत डीपी गेल्या पंधरा दिवसामध्ये तीन वेळा जळाली आहे. सदर डीपी ही लहान असल्यानं तिच्यावरती महावितरणचा विद्युत प्रवाहाचा दाब मोठ्या प्रमाणात येतोय, त्यामुळे डीपी वारंवार जळत आहे. त्यामुळे या ठिकाणी नवीन मोठ्या दाबाची डीपी बसवण्यात यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. जाधवमळा इथे शेतीच्या पाण्यासाठी विद्युत डीपी आहे. गेल्या पंधरा दिवसात तीन वेळा ही डीपी जळाली आहे, त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. याबाबत महावितरणचे अधिकारी कर्मचारी यांना वारंवार सांगून देखील ते मोठ्या दाबाची डीपी या ठिकाणी बसवत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या कांदा लागवड सुरू आहे, त्यामुळे वेळेमध्ये पाणी मिळत नाहीये, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची कांदा लागवड रखडली आहे. दरम्यान ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याची लागवड झाली आहे त्या शेतकऱ्यांच्या पिकाला पाणी मिळत नाहीये, त्यामुळे पिकं वाया जाण्याची शक्यता आहे. तसेच अनेकांच्या विद्युत मोटारी सुरू होत नाहीये, त्यामुळे जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न बिकट होतोय. महावितरण या ठिकाणी मोठी डीपी बसवावी आणि शेतकऱ्यांची समस्या दूर करावी, अन्यथा महावितरण विरोधामध्ये आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिलाय.
बोला.
मी दीपक थोरात, जाधव मळा येथील रहिवासी असून अ, आमच्या पाठीमागे जी डी पी दिसती ती पंधरा दिवसात तीन वेळा जळालेली आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला जनावरांच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर टँकर मागवायला लागतात. आमची डी पी ओव्हरलोड आहे. अ, आता शंभर हॉर्स पॉवरची डी पी आहे, तर त्याच्यावरती लोड एकशे तीस एच पीचा असून डी पी कमीत कमी दोनशे हॉर्स पॉवरची पाहिजे. तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोललो होते, आम्ही जागा पण द्यायला तयार आहे, नवीन डी पी द्यावी किंवा मग हीच डी पी दोनशे हॉर्स पॉवरची द्यावी.
अतिश अशोक थोरात, जुना चांडोली, जाधव मळा, थोरात मळा इथला रहिवासी असून आम्ही एक शेतकरी आहे. आमच्या इथे जाधव मळा येथे एक इलेक्ट्रिक डी पी आहे. त्या डी पीवरती आपण आप माझ्या मागं बघू शकता, ही डी पी मागील पंधरा दिवसात तीन वेळा जळालेली आहे. त्या तसेच आमची कांदा लागवड चालू आहे. तीन वेळा डी पी जळाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं आमचं खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे आणि इथून पुढेही जी ज्यांची का कांदा लागवड झालेली आहे त्यांचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आम्ही इलेक्ट्रिक स म्हणजे एम एस सी बीच्या साहेबांना भेटलो, पण त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली. ओव्हरलोड अस होत असल्यामुळे आम्ही मोठ्या मोठी डी पी सँक्शन करण्यास त्यांना विनंती केलेली आहे, पण त्यांच्याकडून आम्हाला कोणताच असा व्यवस्थित प्रतिसाद मिळत नाही आहे. आणि त्या आमची एवढीच विनंती आहे का आम्हाला याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणातली डी पी द्यावा, ही विनंती आहे आम्हाला.
या पंधरा दिवसात तीन वेळा डीपी जळाल्यामुळे आमचं पीक पूर्णपणे नष्ट होण्याच्याच मार्गावरती आहे. आता जर वेळेत आम्हाला डीपी बसवली नाही तर ते पीक आम्ही सोडूनच देऊ. पण त्याच्यानंतरही आम्हाला आमच्या जनावरांना पाणी आणण्यासाठी आम्हाला लांबून कुठून तरी सोय करायला लागते. ट्रॅक्टर पाहून त्यात कॅनद्वारे पाणी वाहून ते जनावरांसाठी उपलब्ध करायला लागतं. आम्ही ह्या अक्षरशः ह्या एम एस सी बीच्या व कारभाराला फार वैतागलेलो आहे.
का बाबा वैतागलो.
पण आम्हाला लवकरात लवकर त्यांनी मदत करावी ही आमची अपेक्षा आहे.
तुमचा मला फोन आला होता, अं, तुमची मोटर चालते का?
हं.
दोन वेळा तीन वेळा डीपी बसवली नवीन.
नाही, आमची मोटर स्टार्टच झाली नाही. म्हणजे तीन वेळा डी पी बसवल्यापासून आमची मोटरला व्होल्टेज येतच नाही.
महिना दीड महिना.
एक तीन आठवड्याचा कालावधी झाला की मोटर सुरूच होत नाही.
हं, सांगा तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, डीपी जळाल्यामुळं आहे ना महिना दीड महिना झाला आहे.
किती वेळा डीपी जळेल तुमची?
डीपी दोन तीन वेळा जळाली, तशी वर्षभरात बरेच वेळा जळती.
हं.
पण आहे ना अं, विषय असा आहे का ऊस आहे ना सोळा सोळा महिने आम्ही जपलेला आहे आणि त्याला आता शेवटच्या टप्प्यातच पाणी नाही आहे.
मग मग महावितरणकडून तुमची मागणी काय?
डीपी एकतर एक्स्ट्रा म्हणजे द- नवीन डीपी एखादी एक्स्ट्रा द्यावी किंवा हीच डीपी दोनशेची करून द्यावी, तेवढीच विनंती.
नमस्कार, मी स्वप्नील जाधव. अ, या ठिकाणी जाधव मळा तसेच थोरात मळा अ, या ठिकाणी जवळजवळ अ, वीस कनेक्शन या जाधव मळा थोरात मळा या डी पीवरती आहेत. तरी पंधरा दिवसात ही डी पी तीन वेळा आत्तापर्यंत जळालेली आहे. तरी अ, जे शेतकरी आहेत त्यांची त्यांची अशी मागणी आहे की या ठिकाणची जो शंभरचा ट्रान्सफॉर्मर आहे तो दोनशेचा करावा किंवा अ, त्या ठिकाणी दो नवीन जी डी पी आहे ती बसून बसवण्यात यावी असं या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु आम्ही अ, महावितरणचे जे अधिकारी आहेत त्यांना वारंवार कळवलेलं आहे की आम्ही जागा बी द्यायला तयार आहोत किंवा सगळ्या गोष्टी करण्यास तयार आहोत, परंतु अद्यापही महावितरणकडून कोणतंही ठोस पाऊल उचलण्यात आलेलं नाही. कांदा लागवड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे जनावरांचा प्रश्न या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात आहे. ऊस ऊस तोड चालू आहे. अ, शेवटचं पाणी ऊसाला या ठिकाणी अ, द्यायचं आहे, परंतु अद्यापही पंधरा दिवसात ती अनेक वेळा डीपी जळाल्यामुळे अ, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. महावितरणनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि काही अ, या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांच्याही आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.